Ktn Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या. राज्यस्तरीय जनजागरण परिषद नांदेड. अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाच्या समर्थनार्थ आझाद मैदान मुंबई येथे दिनांक 20 मे 2025 रोजी होणाऱ्या जन आक्रोश महामोर्चाच्या नियोजनासाठी नांदेड येथे कुसुम सभागृहात राज्यस्तरीय जनजागरण परिषद संपन्न. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी आमदार अविनाश घाटे हे होते. प्रथमतः मान्यवराच्या हस्ते महामानवाच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. सर्वप्रथम कुमारी तादलापूरकर या विद्यार्थिनींनी आरक्षण वर्गीकरण याविषयी आपले मत, प्रखर मत व्यक्त केले. राज्यातील आजी माजी आमदारासह इतर माजी मंत्री व सामाजिक संघटनेतील प्रमुख कार्यकर्ते, पदाधिकारी यांनीही आपली मते मांडली. प्रामुख्याने 20 मे 2025 रोजी सकल मातंग समाजाच्या वतीने मुंबई येथील आझाद मैदान येथे पार पडणाऱ्या विशाल जनआक्रोश मोर्चात सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले. प्रत्येक घरातील दोन तरी व्यक्ती या मोर्चात सहभागी व्हावे असे मत समोर आले. भविष्यामध्ये आपल्या मुलाबाळासाठी या मोर्चात सहभागी होऊन सदरील मोर्चा यशस्वी करावा असे आवाहन करण्यात आले. राज्यातील मातंग समाजातील दिग्गज नेते मंडळी, कार्यकर्ते व पदाधिकारी एकाच व्यासपीठावर दिसून आले व मातंग एकतेची मोठ बांधण्यात नांदेडकर यशस्वी झाले अशी चर्चा येथील कार्यक्रमात पाहायला मिळाली. या प्रसंगी राज्यातील प्रमुख पाहुणे मंडळी, दिग्गज नेते मंडळी, माजी मंत्री लक्ष्मणराव ढोबळे, माजी मंत्री रमेश बागवे, माजी मंत्री उत्तम खंदारे, आमदार सुनील कांबळे, आमदार अमित गोरखे, आमदार जितेशभाऊ अंतापूरकर, माजी आमदार नामदेव ससाने, माजी आमदार सुधाकर भालेराव, क्रांतिगुरू लहुजी साळवे स्मारक पुणे समितीचे अध्यक्ष अशोक लोखंडे, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे नातू तथा ABS फोर्सचे अध्यक्ष सचिन भाऊ साठे, लहुजी शक्ती सेनेचे अध्यक्ष विष्णुभाऊ कसबे, कैलासजी कंदारे, लाल सेनेचे अध्यक्ष गणपत भिशे, लोकस्वराज्य आंदोलनाचे अध्यक्ष रामचंद्र भरांडे, राधाजी शेळके, डॉक्टर अण्णाभाऊ क्रांती आंदोलनाचे अध्यक्ष सतीश कावडे, लसकमाचे मराठवाडा महासचिव गुणवंत काळे, शिवा कांबळे, सकल मातंग समाजाचे राज्य समन्वयक मारुती वाडेकर, S. S. Dhupe, Bhaskar Netke, doctor Ankush Gotawale, Surendra Gholachkar, किनवटचे माजी नगराध्यक्ष के. मूर्ती, धनाजी बसवंते, पत्रकार आनंद भालेराव, प्राध्यापक डॉक्टर सुरेंद्र शिंदे, नारायण सांगळे, उमेश पवळे, विजय वरवंटकर, गंगाधरराव कावडे, लालबा घाटे, नारायण गायकवाड, प्रकाश मुराळकर, माधव डोंपले, गणेश तादलापूरकर, नागोराव आंबटवार, सूर्यकांत तादलापूरकर, पंडित वाघमारे, प्रदीप वाघमारे, भारत सरोदे, माधव वाडेकर, साहेबराव गुंडिले, मुकिंद कुडके, मामा गायकवाड, प्रतिम गवाले, राजू गायकवाड, राहुल तेलंग, नितीन तलवारे, रोहन वाघमारे, बाळासाहेब खानजोडे, बाळू लोंढे, मिलिंद वाघमारे, आकाश सोनटक्के, सरजू नांदेडकर, वाशिमचे कैलास थोरात, नागोराव कुडके, पत्रकार श्याम कांबळे, भारत दाडेल, पत्रकार सुरेश आंबटवार, पत्रकार किशोरभाऊ वागदरीकर, पत्रकार निलेश तादलापूरकर, पत्रकार संजयकुमार गायकवाड, पत्रकार शिवाजी दाढेल यांच्यासह नांदेड जिल्ह्यातील सकल मातंग समाजाचे सर्व पदाधिकारी व समाज बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.
महाराष्ट्रामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक न्यायाची अपेक्षा घेऊन अनेक असंख्य असे कार्यकर्ते रस्त्यावर लढताना दिसतात. यामध्ये अनेकांच्या ही गोष्ट लक्षात आलेली आहे की या देशाच्या घटनेने इथल्या तमाम उपेक्षितांना, वंचितांना, शोषितांना जी आरक्षणाची संकल्पना या घटनेमध्ये मांडलेली आहे, या आरक्षणाच्या माध्यमातून आमचा विकास निश्चित होणार आहे.
आणि या विकासाच्या माध्यमातून आमचा समाज प्रगतशील होईल ही भावना घेऊन अनेक लोक लढत आहेत. पण या आरक्षणाचं महत्त्व आणि आरक्षणाची एकूण किचकट प्रक्रिया, जी एकत्रित आरक्षणाची SC STच्या आरक्षणाची जी काही संकल्पना घटनेमध्ये आहे, यामध्ये इथल्या उपेक्षितांचं फायदा होतोय, पण एका बाजूला काही अनेक वर्षापासून उपेक्षित असलेल्या जातींचं यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होते, कारण या आरक्षणाचा लाभ त्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचत नाही. आणि अशा असंख्य जाती जर आपण शोधायला गेलो तर अशा असंख्य जाती आपल्याला पाहायला मिळतात, ज्यामध्ये प्रामुख्यानं जो मातंग समाज आहे या महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं आहे. या समाजाची मात्र आरक्षणाच्या बाबतीमध्ये प्रचंड मोठी वाताहत झालेली दिसून येते. आणि म्हणून या समाजाला माझं विनंती आहे, नम्रपूर्वक विनंती आहे की आपण आरक्षणाची मूळ संकल्पना समजून घेतली पाहिजे आणि आरक्षण हा आमचाही तितकाच अधिकार आहे ही भावना आपल्या सगळ्यांच्या मनात निर्माण झाली पाहिजे. आणि या आरक्षणाच्या लढाईमध्ये आपण सगळ्यांनी ताकदीनं उतरलं पाहिजे. जोपर्यंत या आरक्षणाचं डिवायडेशन होत नाही, बायफर्गेशन होत नाही, सर्व जात समूहांना लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण जर मिळत नसेल तर आरक्षणाचा फायदा आपल्याला होणार नाही आणि त्याचा फटका आपल्या इन फ्युचर ज्या काही भविष्यातल्या पिढ्या निर्माण होणार आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात बसणार आहे. आणि म्हणून आत्ता सध्याची जी कंडिशन आहे की या गव्हर्नमेंटमध्ये या आरक्षणाची दखल घेतली गेलेली आहे आणि हे गव्हर्नमेंट या आरक्षण देण्यासाठीची त्यांची भावना, त्यांची मानसिकता ही अत्यंत पोषक आहे आणि त्याचा फायदा घेण्यासाठी आणि पुन्हा एकदा आरक्षणाची शेवटची अंमलबजावणी होण्यासाठी आपल्याला रस्त्यावर लढायचंय आणि पुन्हा एकदा रस्त्यावर यायचंय असं मला या निमित्तानं वाटतंय. आणि मी तसं सगळ्यांना नम्र आव्हान करतो की आपण या आरक्षणाच्या लढाईमध्ये सहभागी होऊया आणि आरक्षण आपल्या वाट्याचं हक्काचं आपण मिळवूया. सर्वांना सप्रेम जय लहुजी, जय अण्णाभाऊ.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.